2 दिवस झालं शॉपिंग करायचं करायचं. मॅडम, तुम्ही साडी ऑनलाईन घेतली का? तर हो, ही साडी मी ऑनलाईनच घेतली. आणि चमचा देऊ का? चमच्याने कट करून खाते का मग? काटा चमचा देऊ?
हो.
आता उद्या शाळेत जायचं ना?
नाही, हे एक दिवस झाला, मग काल दुसरा दिवस, मग काल तिसरा दिवस.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आमच्या ॲनिव्हर्सरीबद्दल खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि आज रविवार, आणि रविवार म्हटलं की सुट्टी, सुट्टी म्हटलं की घरचे कामं, बाहेरचे कामं. तर घरचे कामं तर दिवसभर झाले, पण आता किराणा भरायचा, कारण की ते पण संडेलाच होतं. आणि कसं मुलींच्या आवडीचे ज्या वस्तू असतात काही घ्यायच्या त्या, आणि भरपूर सारं सामान घरातलं पण जे नाही ते. आणि साहेब पण आलेले आमच्यासोबत. आणि खूप दिवसाच्या नंतर शॉपिंगला सोबत सहपरिवार आलो. तर सहपरिवार नाही आलोत सोबत, एक आमचं मेंबर थोडीशी तिला ताप, सर्दी, खोकला म्हणजे चालू आहे, व्हायरल इन्फेक्शन म्हटल्यावर शौर्याला. तर शौर्या घरीच आराम करते आणि शौर्याजवळ मामी आहे. परत म्हणता शौर्याला कोणापडशी सोडलं, तर शौर्याची काळजी कराय मामी आहे. आणि हे सामान पण भरणं आवश्यक होतं, तर त्याच्यामुळं आम्ही आमच्या घरी काय काय किराणा भरतो पहा. लेकरांचे जाम, किसान जाम, त्याच्यानंतर भरपूर सारं जे पावडर, डिटर्जंट, व्हील, त्याच्यानंतर आपला चेहरा पुसण्यासाठी म्हणजे त्याच्यानंतर भरपूर लेकरा बघा, जास्त तर काम म्हणजे माझं कमी, घरातलं वापरायचं. आणि आर्या पप्पाला यासाठी चला म्हणत होती, कारण की तिला माहीत आहे मम्मी फक्त घरातलं काम जे आहे म्हणजे ज्या घरात लागणाऱ्या वस्तू आहेत त्याच घेते. हे एक्स्ट्राचं यांचे चिप्स, कुरकुरे किंवा बिस्किट मी जास्तीत जास्त म्हणजे बाहेरचं खाण्यासाठी लेकरांना टाळाटाळ करते, कारण की वातावरण असं अगोदरच आणि त्यातले त्या शौर्या बिमार आहे. आणि परत जर अशा वस्तू नेल्या की तिला पण खावं वाटणार आणि तिला खायला दिल्या तर डॉक्टरनी तिला सांगितलेलं की बाहेरचं काहीही देऊ नका म्हणून. आणि त्यातले त्यात आपण म्हणतो त्याप्रमाणे लेकरांची काळजी आपणच करायला हवी. आणि किती जरी नाही म्हटलं तरी पण संडे म्हटल्याच्या नंतर हे पहा, हे मखाना, हे पौष्टिक असतं आणि हे लेकरांना द्यायला हवं. तर हे मी त्यांना तुपात रोस्ट करून किंवा असंही म्हणजे 2-4 प्रकारचे करता येतात. आणि ते आपलं कसं काजू, बदाम, खारीक असतं त्याचप्रमाणे हे पण आहे आणि खरंच ते चांगलं असतं. तुम्ही पण तुमच्या मुलांना देऊ शकतात, कारण की
तर कालचा तुम्ही व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या कमेंट होत्या, मॅडम तुम्ही साडी ऑनलाईन घेतली का? तर हो, ही साडी मी ऑनलाईनच घेतली. आणि ही साडी तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर इंस्टाग्राम IDवर जा, रेश्मा हांडे आवनी कलेक्शन या IDकडनं मी ही साडी घेतलेली आहे. आणि साडीचा कपडा खूप छान आहे आणि क्वालिटी पण छान आहे आणि साडीची किंमत खूप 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 कमी आहे. तर त्याच्यामुळं लवकर जा, मी खाली त्यांचा नंबर पण देते, त्यावर जाऊन पण तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि त्याच्यानंतर हे सुंदर असं गंठण पण मी त्याच IDकडून मागवलेलं आहे आणि याची पण क्वालिटी खूप छान आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर मी त्यांचा मोबाईल नंबर देते. आणि हे पहा, इयरिंग्स पण खूप छान आणि स्वस्त आहे विशेष, तर त्याच्यामुळे तुम्हाला करायचे असेल तर करू शकता. आणि फक्त हे तुम्ही खाली कमेंट केली म्हणून मी तुमच्यासाठी स्पेशल हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. ओके.
बरंचसं सामान घ्यायचं पण राहिलं होतं आणि तुम्हाला त्या साडीबद्दल सांगायचं पण होतं, तर त्यामुळं तुम्हाला सांगितलं. आणि घरामध्ये जसं की साखर, तेल, म्हणजे काय काय लागतं ते सर्व सामान आम्ही मंथली भरतो, पण जे एक्स्ट्रा लेकरांसाठी किंवा जे काही कधी संपलं तर आठवड्यातून एक दिवस, म्हणजे आज साप्ताहिक सुट्टी असते आमची रविवार, आणि रविवारचा दिवस घरचे काम दुपारपर्यंत करायचे. दुपारी जेवण वगैरे केल्याच्यानंतर थोडा वेळ आराम करायचा आणि 4-5 वाजता जेही मार्केटमधले कामं आहेत, काय घ्यायचं असेल किंवा मुलांची शॉपिंग म्हणजे मुलींची शॉपिंग काही राहिली असेल किंवा आपल्याला आठवड्यासाठी अजून बऱ्याचशा, कारण की जेही नोकरदार वर्ग आहे तर त्यांची हीच अडचण असती की आठवडाभर ड्युटी ड्युटी आणि ड्युटीमधून वेळ तर भेटत नाही आणि जेव्हा भेटला तर तेव्हा काहीतरी विसरून जातो किंवा नंतर घ्यायचं असं म्हणून टाळाटाळ करतो. पण संडेच्या दिवशी जर ते आणलं नाही तर परत आठवडाभर आपल्याला तसंच म्हणजे त्याची नाही वस्तू ही नाही ती नाही घरी ते फेस करावं लागतं. आणि ते पुरुष वर्गाला नसून तर महिलांना जास्त फेस करावं लागतं. जर नसेल तर त्यात ॲडजस्टमेंट कशी करायची, पण ॲडजस्टमेंट करून करून किती करणार, ज्या लागणाऱ्या वस्तू त्या तर घ्यावंच लागतील. तर त्यासाठीच आपल्या महिलांची काटकसर चलती. पुन्हा विशेष किंमत काय आहे त्याची, किती आहे ते पाहून किंवा त्याच्यावर ऑफर आहे का हे पहा, म्हटलं का नाही. आणि ते खरंच पाहायला पाहिजे. एक चांगल्या गृहिणीचं ते चांगलंच लक्षण आहे, कारण की त्याची रेट पाहणं, ते आपल्या परवडेल का, आपला मंथली खर्च काय आहे आणि आपण घेऊ किती शकतो. म्हणतात तर अंथरूण पाहून पाय पसरावे, नाहीतर आपली पगार म्हणजे कमी आणि आपण किराणामध्ये जास्त घालतोय. तर आपल्याला लागतंय काय आणि आपल्याला किती घ्यायचं हे जर त्या लेडीजला जर कळलं तर तिचं घर नक्कीच समोर जाईल. पण आता लागते आपल्याला 100 रुपयाचं सामान आणि तुम्ही तिथं घेता 1000 रुपयाचं, मग काय कामाचं? ते सामान पण घरी आणून खराब होणार किंवा लेकरं पण जास्त जर तुम्ही बिस्किट घेतले, कुरकुरे घेतले तर त्यांना असं वाटणार की हं हेच खात असतात काय की पोटभर, त्यांना पण म्हणजे वाईट सवयी लागतात. तर त्याच्यामुळं जे घ्यायचं ते व्यवस्थित घ्यायचं आणि जास्त प्रमाण घ्यायचंच नाही कधी पण. जेही आपण म्हणजे लेकरांसाठी खायच्या वस्तू घेतो त्या थोड्याच प्रमाणात घ्यायच्या, कारण की ते जेवण कमी आणि ते वस्तू म्हणजे जसे की बिस्किट, कुरकुरे, तुमचे चिप्स काय असेल ते संपल्याशिवाय ते जेवणाला हात लावत नाही. आणि आपण जर नाही बोलत ते ते रडून पप्पाकडे जाणार की पप्पा मला मम्मी देत नाही म्हणून. आमच्या घरी तर असंच होतं, त्याच्यामुळं मी खूप वेळ टाळाटाळ करते हे सर्व वस्तू घ्यायची. पण हे साहेबांना म्हणजे म्हणतात ना, मुलींचं सर्व पप्पाकडे अवलंबून असतं आणि ते पप्पाला वाटते काय झालं माझ्या लेकरांनी खाल्लं तर ही उगाच काटकसर करते, हिला असं वाटतं की पैसे खर्चू नये. पण पैशाचं नसून की त्यामागे माझा दुसरा पण उद्देश असतो, तो म्हणजे लेकराला वाईट वळण लागू नये. म्हणजे हेच जर खायचं जर लागलं तर त्यांनी घरची भाजीपोळी खाणं त्यांना बंदच करतील त्या. आणि विशेष आणि ते नाही जर खाल्लं तर परत बिमार पडणं हे भरपूर काही असतं. तर त्यानुसार मी जेवढं होईल तेवढं टाळाटाळच करते. आणि घरी आल्याच्यानंतर किराणा तर भरलाच आणि शौर्यासाठी, शौर्या तुम्हाला म्हटलं होतं घरी आजारी आहे, तर शौर्यासाठी नारळ पाणी आणलं, गाजर आणले, बीट आणलं. म्हणजे कसं लेकरांना हे खायला काहीही हरकत नाही, तुम्ही हे किती द्या. आणि यामुळे म्हणजे ॲपल, गाजर, तुमचं नारळ पाणी म्हणजे हे पौष्टिक आहे. फ्रूट तुम्ही कितीही जरी दिले तरी ते तिच्या शरीरासाठी चांगलंच असतं. त्याच्यामुळं ते चिप्स, कुरकुरे ते टाळून आपण हे घेणं आवश्यक आहे. हे थोडं महाग जाईल पण लेकराच्या शरीरासाठी चांगलं राहील. आपण जर फोर व्हीलर गाडी घेतली, गाडी कितीची असती तुमची? 10-15 लाखाची असती. त्या गाडीमध्ये आपण ऑइल म्हणजे जे आहे ऑइल वगैरे त्याची सर्व्हिसिंग किती व्यवस्थित करतो. दुसरं म्हणजे पेट्रोल कोणत्या पेट्रोल पंपावर चांगलं असते तिथेच जाऊन त्या गाडीत डिझेल टाकतो. आणि तेच आपल्या शरीर एवढं मोलाचं आहे तर त्याचा पार्टसुद्धा आपल्याला भेटू शकत नाही. तर मग त्या शरीरामध्ये ह्या अशा घाणेरड्या वस्तू म्हणजेच कुरकुरे, चिप्स, बर्गर, पिझ्झा टाकण्यापेक्षा तुम्ही जर फ्रूट ज्याही म्हणजे शरीरासाठी चांगल्या वस्तू आहेत त्या जर खाल्ल्या तर शरीरसृष्टी चांगली राहील. विचारा ज्यांना की जे ICUमध्ये आत्ता ॲडमिट येतं तर त्यांना कळती शरीराची किंमत काय असती. त्याच्यामुळं माझं तर म्हणणं आहे, सकाळी उठा, व्यायाम करा आणि जेवढं होईल तेवढं शरीराच्या म्हणजे शरीराला आपल्या जे पचल आणि जे पौष्टिक असेल तेच खावं. कारण की परत हॉस्पिटलच्या येरझाऱ्या आणि हे करण्यापेक्षा आता शोरूचंच 2 दिवस झालं व्हायरल इन्फेक्शन, शौर्या बिमार आहे. तर एवढे तिला म्हणजे म्हणतात ना, आई नेहमीच म्हणती माझ्या लेकराला म्हणजे लेकराची तब्येत बिघडण्यापेक्षा माझी बिघडलेली बरी. पण त्या लेकराला तिथून बरं करणं हे पण आईचंच कर्तव्य आहे. आणि आज रविवारची सुट्टी असल्यामुळं ती पण आराम करायली आणि जेवढं होईल तेवढं आपल्याच्याने म्हणजे लेकराला कवर करायचं हेच उद्देश असते प्रत्येक आईचा. आणि तुम्ही पण घरी जर आजारी असेल मुलगी तर मी तिला म्हणजे हॉस्पिटलमध्ये नेऊन तर आणलंच, पण हळदीचं दूध, त्याच्यानंतर म्हणतात ना म्हणजे जेही घरेलू उपाय असतात आपले, तिचे पाय शेकणे किंवा तिला रात्री झोपताना तिचे छातीवर आयोडेक्स, सॉरी आयोडेक्स म्हणाले, विक्स वगैरे लावणं, जे जे लहानपणापासून आपण करतो लहान बाळाला, तसं हे आमचं बाळ पण लय क्यूट आहे. आणि पहा म्हणजे जे सांगितलं ती शौर्या करती, असं म्हणत नाही की हट्ट धरत नाही, मम्मी हेच हेच नाही तेच नाही. आता तिला नारळ पाणी दिलं, त्याच्यानंतर म्हटलं बेटा तू ॲपल खा, कारण की तुला कुरकुरे वगैरे अलाउड नाही. तर ओके मम्मा, मी तेच करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू.